राज्यात राजकीय घडामोडींना वेग घेतला आहे. अशोक चव्हाण यांचा राजीनामा आणि भाजप प्रवेशानंतर नांदेड जिल्ह्यातील राजकीय समीकरणही बदलणार आहेत. त्यातच आगामी लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी ही नांदेडच्या जागेसाठी दावा करणार असल्याचं सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळं नांदेडची जागा कोण लढणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. Nanded लोकसभेची जागा ही काँग्रेसकडे आहे. या जागेवर अशोक चव्हाण यांचा प्रभाव राहिला आहे. तसेच मागील लोकसभेत अशोक चव्हाण यांचा पराभव झाला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं लक्षणीय मतं घेतली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितचा उमेदवार 3 नंबरवर होता. त्यामुळे साहजिकच मविआचा घटक पक्ष असलेले वंचित बहुजन आघाडी आता मात्र या लोकसभा निवडणुकीत नांदेडच्या जागेवर दावा करू शकते असं राजकीय विश्लेषकांमधून सांगितलं जात आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या गडात भाजपने सुरुंग लावत लोकसभेची जागा जिंकली. खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अशोक चव्हाण यांना 40,000हून अधिक मतांना पराभूत केलं. विशेष म्हणजे या निवडणुकीत वंचित फॅक्टर काँग्रेससाठी धोकादायक ठरला होता. वंचित आघाडीचे प्राचार्य यशपाल भिंगे 1,66,000हून अधिक मत पडल्यामुळं अशोक चव्हाण यांना चांगलाच फटका बसला होता. तर प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासाठी फायदा झाला होता. या निवडणुकीत चिखलीकर यांना 4,86,806 एवढी मतं पडली. अशोक चव्हाण यांना 8,46,658 मते पडली होती. आतापर्यंतच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने 11 वेळा विजय मिळवला आहे. दरम्यान 2019ची लोकसभा निवडणुकीत वंचितला मिळालेला प्रतिसाद पाहता यंदाच्या निवडणुकीतही नांदेडच्या जागेसाठी वंचित दावा करण्याची दाट शक्यता आहे. काही दिवसापूर्वी वंचित आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी ओबीसीच्या मेळाव्यात एकत्र निवडणूक लढवण्याची घोषणा देखील केली होती. ओबीसी समाजाने साथ द्यावी असं देखील आंबेडकर यावेळी म्हटले होते. वंचित आघाडी ही मविआमध्ये आहे. यामुळे नांदेडच्या जागेसाठी वंचित दावा करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आपल्याला याविषयी काय वाटतं? नांदेडची जागा महाविकास आघाडीकडून काँग्रेस लढवेल की वंचित बहुजन आघाडी? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.